नंतर थेट जाणार आहोत, खासदार संजय राऊत बोलतायत.
इलेक्शन हा त्यांचा नारा असेल, त्याची सुरुवात आहे. आज वन नेशन वन इलेक्शन, भविष्यात हा देशच राहणार नाही, नो इलेक्शन नो नेशन हे सुद्धा हे करू शकतात, त्याची तयारी आहे. आम्ही सगळे इंडिया आघाडीचे लोक एकत्र बसून याच्यावरती चर्चा करू. जेव्हा संसदेमध्ये हा प्रस्ताव येईल किंवा विधेयक येईल त्याच्या आधी आम्हाला चर्चा करावी लागेल. पण भारतीय जनता पक्षाचं प्रत्येक पाऊल हे संविधानाला आव्हान देणार आहे. घटनाकारांनी, संविधानाच्या निर्मात्यांनी ज्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत त्या लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या होत्या आणि मोदी त्या संविधानावरच हल्ला करताना दिसत आहेत.
राऊतसाहेब, वन नेशन वन इलेक्शनच्या घोषणेमागे किंवा या संकल्पनेमागे देशात ज्या वारंवार निवडणुका होतात आणि त्यावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होतात, त्या एकत्रित निवडणूक घेतल्यास हा खर्च कमी होऊ शकेल.
नाही, मोदी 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 यांना अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं? मोदी यांना हे अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं? आणि मोदी हे किती कधी झाले अर्थपंडित? इतक्या वर्षामध्ये या निवडणुका झालेल्या आहेत आणि आमच्या पूर्वजांनी, घटनाकारांनी अत्यंत काळजीपूर्वक विचार करून घटनेमध्ये या तरतुदी केलेल्या आहेत. नरेंद्र मोदी यांनी नवीन संविधान, नवीन कायदा लिहू नये त्यांच्या लोकांनी, हा त्यांचा राजकीय स्वार्थ आहे. भारतीय जनता पक्ष भविष्यात राज्यात आणि लोकसभेत हरणार आहे हे नक्की झाल्यामुळे अशा प्रकारचे फंडे ते आणतायत.
राऊतसाहेब, थेट प्रश्न आहे, वन नेशन वन इलेक्शनला काँग्रेसने तर विरोध दर्शवलाय, शिवसेना युबीटीची भूमिका काय आहे? विरोध आहे.
आमचाही विरोध आहे, कारण हे संविधान विरोधी आणि घटना विरोधी आहे, देशाच्या एकात्मतेच्या विरोधी आहे, राष्ट्रीय एकात्मता ज्याला म्हणतो, भाषा, संस्कार, संस्कृतीच्या विरोधी आहे. मुळात हे देशाच्या विरोधीच कृत्य आहे. तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत एकाच वेळेला म्हणून जर तुम्ही हे फंडे करत असाल तर त्याचा देशाच्या दृष्टीने काही फायदा नाही. निवडणुकीमध्ये खर्च होतो, मग लूट थांबवा ना. देशात जी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लूट आणि दरोडेखोरी सुरू आहे ती आधी थांबवा. निवडणुका ही लूट नाही, निवडणुका ही लोकशाहीची गरज आहे. ज्या पद्धतीनं लाडक्या उद्योगपतींच्या माध्यमातून देशाची लूट सुरू आहे ती थांबवायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक टेंडरमध्ये घोटाळा आहे, शिंदे यांचं सरकार जो घोटाळा करत आहे, प्रत्येक ठिकाणी घोटाळा आहे, तो थांबवा.
तर भाजपचं प्रत्येक पाऊल संविधानाला आव्हान देणारं आहे, संविधानाला तर पंतप्रधान मोदी संविधानावरती हल्ला करतायत असं संजय राऊतांनी म्हटलंय.
महानगरपालिका
आधी राज्याच्या आणि पालिकेच्या निवडणुका घ्या असं आव्हान देखील राऊतांनी दिलं आहे.
पण लूट दिसत नाही.
राऊतसाहेब, जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीत कालपासून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, पण असं कळतंय की काही जागांवर, विशेषतः मुंबईतल्या सहा ते सात जागांवर सहमती होत नाही.
हा तुमच्याकडे आलेली माहिती ही तुमच्याकडली माहिती ही चुकीची आहे.
प्रत्येक जागेवर सहमती. मीडियामध्ये आलेल्या बातम्या या अफवा आहेत, पेरलेल्या आहेत. महाविकास आघाडीतले तिन्ही घटक आणि आमचे इतर मित्र पक्ष आहेत, आम्ही अत्यंत व्यवस्थित चर्चा करून सीट टू सीट प्रत्येक जागेवर चर्चा करतोय कोण जागा जिंकते. आता इतक्या मोठ्या राज्यामध्ये आघाडीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून मतभेद नाही तर दुमत असू शकतं. अशाच जागा ह्या नंतर चर्चेला येतील, पण त्या फार नाहीयेत. ओव्हरऑल आमच्याकडे जागा वाटपासंदर्भात एकमत जास्त आहे.
पण किती जागा अशा आहेत जिथे अ,
नाही नाही त्या कशाला तुम्हाला सांगायच्या, त्या बंद खोलीतल्या चर्चा आहेत. त्या मुळात मी असं म्हणतो की मतभेद हे नाहीच आहे. जागा कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने लढायची याच्यावर चर्चा
पण मुंबईचं झालंय जागा वाटप पूर्ण?
होईल ना. मुंबईत काय एवढं कठीण आहे? लोकसभेत सुरळीत पार पडलं. सुरळीत पार पडल्यामुळे मोदींचा पराभव महाराष्ट्रात झाला. यावेळेला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या त्रिकुटाचा पराभव आम्ही करू, त्या दृष्टीने आमची पावलं आहेत.
राऊत साहेब, जागा वाटप कधीपर्यंत पूर्ण होण्याची, म्हणजे या ज्या चर्चा सुरू आहे, कारण असं म्हटलं जातं की पाच ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता लागू शकते.
बघा, आचारसंहिता लागण्याच्या आधी जागा वाटप पूर्ण झालेलं असेल. आमच्यासाठी जागा वाटप ही अडचण नाही. स्वतः माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरेजी असतील, नाना पटोलेजी किंवा त्यांच्यावरचे दिल्लीतलं हायकमांड आहे, हे प्रत्येक जण जागा वाटपामध्ये अत्यंत संयमानं आपल्या भूमिका बजावत आहे.
पण सूत्र काय असेल? समसमान जागा वाटप की कोण मोठा भाऊ, कोण लहान भाऊ?
नाही, सूत्र जेव्हा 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 जागा कोणाच्या वाट्याला किती येतात हे जाहीर होईल, ते का लपून राहतंय का? सूत्र कसलं आहे? जिंकेल त्याची जागा हे सूत्र आहे.
काही काही वृत्तपत्रांमध्ये अशी अशी बातमी आली आहे की दहा जागा कमी द्या पण मुख्यमंत्री पद आम्हाला हवंय, असं आपल्या पक्षाचं अ, भूमिका आहे.
तो वन नेशन वन इलेक्शन.
म्हणजे काही जागा कमी महाविकास आघाडी दिली.
अच्छा, त्यांनी ज्या ज्यांनी ज्या बातम्या दिलेल्या आहेत ते आमच्या बरोबर बैठकीला होते का बसलेले? आ ते होते का आमच्या बरोबर कालच्या बैठकीला किंवा आधीच्या बैठकांना? तसं असेल तर मग ते मान्य करावं, हो हो हे बातम्या देणारे लोक आमच्याबरोबर बैठकीला बसले होते आणि आमची चर्चा त्यांनी ऐकली. या हे चर्चेचे विषय नसतात, हे या पत्रकारांना बातमीदारांना कळलं पाहिजे. अशा चर्चा कधीच होत नाहीत राजकारणामध्ये अशा प्रकारच्या. उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री झालेले आहेत ही या राज्याची तेव्हाची गरज होती आणि महाविकास आघाडीची गरज होती, हे लक्षात घ्या.
राऊत साहेब,
सर क्या सर हिंदी हिंदी में सर, कैबिनेट मीटिंग में मंजूरी मिली है, कैसे देखते हो वन नेशन वन इलेक्शन?
देखिए, ये लोकतंत्र के खिलाफ ये निर्णय है. ये देश बहुत बड़ा है, महान है. देश की लोकसंख्या, पॉपुलेशन इतनी बड़ी है कि देश में इतने प्रदेश और प्रांत और भाषा की विविधता है. तो ऐसे में ये जो निर्णय लिया है.